नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. पहिला आपण काही वेळा पहिले एक व्हिडिओ पोस्ट केला का ज्याच्यामध्ये आपण भेंडी लागवड करतोय, म्हणजे मोसंबीमध्ये टरबूज लावलेलं आहे आणि आज आपण भेंडी लागवड करतोय. आजचा व्हिडिओ मी शूट करून टाकलेला आहे. आणि जी आपण 11 सप्टेंबरला जी टरबूजची लागवड केली होती, बी लागवड केली. मी मुद्दाम बी लागवड याच्यासाठी सांगतो की जेणेकरून शेतकऱ्यांना हे कळायला पाहिजे का नुसतं रोपांमागे न लागता बी जरी लावलं तरी नक्कीच चांगली उगवण शक्ती होते. त्याच्यानंतर ऑर्गॅनिकमध्ये म्हणजे मी जे काही स्प्रे करतोय ऑर्गॅनिकचे, त्याचे रिझल्ट काय आहे हे मला या व्हिडिओतून तुम्हाला दाखवायचं आहे. आणि नक्कीच भरपूर पाऊस झाल्यामुळे माझं बरेचशा पाण्यामुळे माझं म्हणण्यापेक्षा संपूर्ण शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं आहे. पण ऑर्गॅनिकमध्ये काय ताकद आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवतो आहे. मी कॅमेरामनला नक्कीच सांगेल का हा जो बेड आहे हा उंच असल्यामुळे कॅमेराला जवळ आणेल, हा वेल खूप सुंदर झालेला आहे. आणि मला काय दाखवायचं आहे तुम्हाला, या ऑर्गॅनिकमध्ये आज हे टरबूजची ग्रोथ पहा. जर हे टरबूज ऑर्गॅनिकमध्ये येऊ शकते, आज एकही त्याच्यावर रोग राई काहीच नाही आहे. बरं, हे दाखवायचं उद्दिष्ट म्हणजे हा उंच असल्यामुळे याला पाण्याचा प्रादुर्भाव फार कमी झाला, म्हणजे पाणी साचलं नाही. आता मी तुम्हाला इतरही रोपं दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. म्हणजे जिथं जिथं पाणी जास्त झालं होतं तिथं नक्कीच रोपं माझे डॅमेज झाले आहेत. पण लोकं जर म्हणत असतील का टरबूज हे फक्त पेस्टिसाईडवर आणि फर्टिलायझरवर येत असेल, हे म्हणणं मला खोडून दाखवायचं आहे का नाही. तुम्ही ऑर्गॅनिकमध्येही टरबूज, मोसंबी, आता मी भेंडी लागवड करतोय हे दाखवायचं आहे. कॅमेरामॅनला मी सांगेल का हा तो वरचा बेड आहे, चांगलं तर प्रत्येकजण दाखवतो, खराब पण दाखव, म्हणजे काय परिस्थिती आहे. म्हणजे आता या साईडला हे वर असल्यामुळे वेलांची ग्रोथ पाहिली तर नक्कीच चांगलं वाटतं. आणि प्लॉट नंबर 4मध्येही आपलं लागवड झालेलीच आहे, त्याला आता देवाचं पाणी नाही आहे, त्याच्यामुळे त्याची उगवण शक्ती पण सुंदर आहे. आणि हा जो 11 तारखेचा लावला होता, ह्या उंच माथा असल्यामुळे संपूर्ण टरबूज ऑर्गॅनिकमध्ये कोणताच त्याच्यावर कीड रोग काहीच नाही आहे. म्हणजे मी दाव्याने सांगतो, कॅमेरामॅनला इकडे सांगेल मी, माझ्याकडे दाखवा. आता हे पहा, फ्लॉवरिंगला आलेलं आहे. म्हणजे तुम्ही खरंच निसर्गाच्या सानिध्यात राहिले आणि त्याला जर व्यवस्थित ऑर्गॅनिकमध्ये जर देत गेले तर तुम्हीच पहा आता, म्हणजे त्याची ग्रोथ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि नुसतं एवढंच नाही, मी या साईडच्याही एरियात जातोय का तुम्हाला दिसेल का पाणी अति असल्यानंतरही जे उंचावर बेड होते त्याच्यामुळे त्या बेडचा फायदा काय झालेला आहे. आता याच्यावर थोडंसं मला काहीतरी दिसतंय, पानं कतरलेलं आहे. आपण लगेच आज स्प्रे चालू आहे, खालच्या शेतांमध्ये आपला स्प्रे चालू आहे, तो लगेच आपण देतोय. एखादं झाड आहे नाही असं नाही आहे, याच पद्धतीचे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी.
आणि हे पहा तुम्हीच मला सांगायचं कॉमेंट्समध्ये का ऑर्गॅनिकमध्ये टरबूज येईल का नाही. मी बरेचसे भरपूर व्हिडिओ पाहिले का त्याच्यामध्ये सर्व गुरु बसलेले आहेत जे सल्ले देतात, हे हे टाका, ते टाका, या पद्धतीने करा, त्या पद्धतीने करा. शेतकऱ्याला अक्षरशः कन्फ्यूज करून टाकलेलं आहे. आणि माझा या व्हिडिओ पोस्ट करण्यामागे कोणताच स्वार्थ नाही आहे. परमेश्वरांनी मला भरपूर काही दिलेलं आहे, म्हणजे मी ती तुम्हाला सांगूही शकत नाही का मी हा जो प्रयोग करतोय हा फक्त शेतकरी बांधवांसाठीच मला आवर्जून दाखवायचा आहे. मी का ही रिस्क घेतली का मी सर्वाई करू शकतो, पण मला तुम्हाला दाखवायचं आहे की तुम्ही पण या पद्धतीने सर्वाई करू शकतात कमी खर्चामध्ये. आणि मी हे शेवटपर्यंत दाखवणार आहे. माझं नुकसान किती झालं तेही दाखवेल, प्रॉफिट किती झालं तेही नक्की दाखवणार आहे. कॅमेरामॅनला मी दाखवेल, हे सगळे रोपं दाखवा. आणि हे दाखवत असताना आपल्या प्लॉट नंबर 4मध्ये काय चालू आहे स्प्रे मी कॅमेराला दाखवेल का तुम्ही तिकडे दाखवा. लेबर स्प्रे पंप 2 चालू आहेत ते पण दाखवायला लावतो. मोसंबीची ग्रोथ दाखवतो का मोसंबी कशी आहे हे पण तुम्ही पहा, का तुम्हाला जेणेकरून लक्षात येईल का ऑर्गॅनिकमध्ये खरंच ताकद आहे. आणि जर आज ते कोल्हापूरचे बायोरिचचे सर, मी त्यांचं नाव घेत राहतो कायम, ते आपल्या शेतामध्ये कोल्हापूरहून येताच आहेत, जळगाव जिल्ह्यात त्यांची व्हिजिट आहेच, तर आपल्याकडेही ते शेतावर येणार आहेत. जर ते आपल्या 2-2.5 वाजेच्या टायमिंगमध्ये आले तर नक्कीच आपण त्यांची मुलाखत घेणार आहे. त्यांचं प्रोडक्ट चांगलं असेल तर चांगलंच सांगणार आहे. मला काही ते वेगळं काही देतात पैसे हाही डोक्यातून काढून टाका का मी काही स्पॉन्सरशिप व्हिडिओ करतोय, मुळीच नाही. माझ्याकडे इतकं काही आहे तरी मी फक्त ऑर्गॅनिकमध्ये लागलो आहे. का याचे रिझल्ट मी तुम्हाला नंतर सांगणार आहे का या ऑर्गॅनिकच्या मी मागे का लागला, याच्या मागे खूप मोठा एक विषय आहे, तो मी सविस्तर कधीतरी मी तुम्हाला शेअर करेल. एखादा आपण लाईव्ह तेव्हा मी तुम्हाला सांगेल का याच्या मागचं काय माझा हेतू होता. कॅमेरामॅनला मी सांगेल का नक्कीच हे जे स्प्रे करतायत यांना दाखवा, माझे सहकारी जे आहेत शेतात काम करणारे, पूर्ण ऑर्गॅनिकचे आपण टरबूजवर स्प्रे करतोय, लिंबूवरी मोसंबीवरही करतोय, सॉरी मी लिंबू बोललो, मोसंबीलाही आपण स्प्रे करतोय. का आता तुम्हीच पहा का जर ऑर्गॅनिकमध्ये दम नसता तर टरबूजच आलं नसतं, हे तर तुम्ही मान्य कराल. आणि या साईडला हे जे वरचं शेत चालू आहे प्लॉट नंबर 2, त्याच्यामध्ये जोडी चालू आहे. जोडी मी आवर्जून सांगेल कॅमेरावाला का दाखवा, म्हणजे आपण जी भेंडी लागवडीची तयारी करतोय त्याच्यासाठी आपण मधामध्ये खाली पांभर चालवून घेतोय की जेणेकरून लकीर पडेल. आणि तिथेही लेबर काम करून घेत आहेत, बाकीचे क्रॉप कवर लावायचं काम चालू आहे. आणि मोसंबीची ग्रोथ जर पाहिल्यानंतर तर तुमचे मन खुश होऊन जाईल आहे. प्रयत्न करतोय आपण. तर राहिला आपला विषय टरबुजांचा, तर आता मी इकडे वापस शूट करायला लावतो का पहा बुवा टरबूज तुम्हीच सांगायचं मला आणि आवर्जून कॉमेंट्स करा.
मला एवढंच आहे याच्यामध्ये दाखवायचं आहे. आता हे फ्लॉवरिंगला आलं, फुलं यायला लागले, म्हणजे आज जर छोटं फळ लागलंय तर नक्कीच ते मोठं होणार आहे, याच्यामध्ये दुमत नाही. उत्पन्न जर पाऊस कमी असता तर नक्कीच मी या प्लॉटमधूनही चांगलं उत्पन्न काढू शकलो असतो. भाव आपल्या हातात नाही, भावाच्या बद्दल मला बोलायचं नाही. त्याच्यामध्ये मी ॲडिशनल हे जर घेतोय क्रॉप तर नक्कीच चांगलं येईल. आणि पावसामुळे नुकसान तर झालेलंच आहे, पण जे वाचलं आहे, जे ऑर्गेनिकमध्ये वाचलं आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे याच्यामध्ये का काय पद्धतीने ऑर्गेनिकमध्येही दम असू शकतो. फक्त पेस्टिसाईड आणि फर्टिलायझरमध्येच बिलं काढले. आता मला याच्यात तुम्हाला सांगायचं आहे, साधारणतः 4 किलो मी बी आणलेलं आहे इथं. बीचं नाव घेणार नाही, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यांचे अधिकारी पण येऊन गेले. बियाणंही चांगलं आहे, नो डाऊट, पण 4 किलोला इन्व्हेस्टमेंट आणि त्याच्यानंतर त्या बियाण्याची इन्व्हेस्टमेंट झाल्यानंतर आजचा खर्च जर हिशोब काढला तर जेवढ्याचं बियाणं आणलं आहे मी तेवढ्याही पैसा मला लागणार नाही ऑर्गेनिकमध्ये, एवढंच मला सांगायचं राहील. मल्चिंग मी टाकलाच आहे, कारण की गवत यायला नको, त्याच्यामुळे या टरबूजांनाही मी लागवड करून घेतो, त्याच्यामुळे मी तो मल्चिंगचा खर्च त्याच्यात धरणार नाही आहे. प्लॉट नंबर आपले 4 आणि 5 मध्ये आपण मल्चिंग टाकलेलं नाही आहे, तो मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेला आहे का मल्चिंग आपण 2 प्लॉट मुद्दामून ठेवले त्याच्यामध्ये, का बिगर मल्चिंगचंही टरबूज येतं का? नक्कीच ज्या दोघा प्लॉटमध्ये मल्चिंग टाकलं नाही, जर गवत वाढलं तर आपण त्याच्यामध्ये स्प्रे करणार आहे, जेणेकरून गवत थांबेल. टरबूज, आपलं टरबूज म्हणतो मी, भेंडी संपूर्ण या 15 एकरमध्ये लागते. कामं चालू आहेत, दिसत आहेत तुम्हाला. टरबूजची ग्रोथ दाखवण्यासाठी, कारण की लोकही म्हणतील का तुम्ही मागे व्हिडिओ दाखवला आणि टरबूज आम्हाला दाखवलं नाही, पुढे काय झालं याचं. तर मी प्रत्येक वेळी वेळोवेळी जर याच्यावर काही अटॅक आला, रोग आला, टरबूजची क्वालिटी जर खराब राहिली, नक्कीच ते पण दाखवेल मी का या पद्धतीने मी इथं चुकलो, का जेणेकरून तुम्ही ही चूक करू नका, एवढंच मला सांगणं राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, काही सजेशन असतील तर मला द्या, मी फॉलो करेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि मला नक्कीच कळवा याच्यामध्ये काय रिझल्ट अजून यायला पाहिजे होते. नमस्कार.